नमस्कार.
नाव काय आपलं?
माझे नाव विजयकुमार दिलीपराव सोमवंशी.
ओके. आणि का व्यवसाय काय करता काम सर?
मी जिल्हा परिषदला शिक्षक आहे.
Okay okay sir. आणि प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात येण्याचं कारण सर?
माझ्या दैनंदिन चर्येमध्ये काही कामाच्या लोडमुळे, ताणतणावामुळे, पुन्हा नोकरी करत असताना जे काही कामाचा ताणतणाव वाढला त्याच्यामुळे मला झोप येत नव्हती. मणक्यामध्ये प्रवासामुळे मणक्यामध्ये थोडासा त्रास होत होत होता आणि डोक्यामध्ये पण कधीमधी 10 दिवसातून, 15 दिवसातून, महिन्यातून थोड्याशा मुंग्या आल्यासारख्या वाटायच्या आणि रात्री 12, 1, 2पर्यंत मला शांतपणे झोप लागत नव्हती. त्यामुळे मी या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला.
ओके. ॲसिडिटी आणि पोट कसं काय?
हां, ते देखील म्हणजे जेवण केल्यानंतर मला पचन होत नव्हतं. ज्या ठिकाणी मी 2 चपाती खात होतो, मग हे पचन होत नसल्यामुळे मी 1 चपाती खायचं. ते खाऊन देखील माझ्या पोटामध्ये करप ढेकरा, गॅस, पित्त, वात अशा पद्धतीचा त्रास होत होता आणि त्यामुळे माझी झोप शांतपणे होत नव्हती आणि पोट व्यवस्थित साफ होत नव्हतं.
Okay okay. आता तुम्ही प्रणव निसर्गोपचारमध्ये एक कोर्स केला, याच्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला ह्या 8-10 दिवसामध्ये?
माननीय श्री डॉक्टर साहेब किरण सरांनी ज्या पद्धतीनं मला सकाळी 6 वाजता आल्यानंतर ज्या काही थेरपी त्यांनी दिलेल्या आहेत व्यवस्थितपणे, त्यामुळे या कोर्सनंतरची माझी जर प्रतिक्रिया सांगायची म्हणलं तर माझं पोट अतिशय जे पहिल्यांदा मला सारखी गॅसेस, पित्तचा त्रास होत होता, तो आता माझा पहिल्या 4-5 दिवसामध्येच बऱ्यापैकी मला त्याचा अनुभूती देखील आलेली आहे. आणि त्यानंतर जे काही आपल्या मणक्यामध्ये थोडंसं मला दुखत होतं किंवा रात्री झोप लागत नव्हती, ती आता मला झोप देखील संध्याकाळी 8, 9, 10ला डोळे मिटल्या मिटल्या झोप येत आहे.
ओके. या अगोदर या त्रासासाठी पण दाखवलं होतं का काही डॉक्टरांकडे वगैरे?
हो, आता हा त्रास नेमका मला कशामुळे होतोय हेच पहिल्यांदा मला तर कल्पना नव्हती. त्यासाठी मी मला छातीमध्ये, मणक्यामध्ये दुखत असल्यामुळे मी लातूरचे नामांकित डॉक्टर कवटाळे साहेब त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी माझा 2D echo, TMT, ECG विशिष्ट तपासण्या करून त्यांनी सांगितलं की तुमचं सगळं काही ब्लड सर्क्युलेशन असेल, हृदयाची सिस्टीम असेल, सगळी नॉर्मल आहे आणि त्यामुळे आता यानंतर तुम्ही इकडे येऊ नका आणि तुम्हाला ह्याचा कुठलाही त्रास नाही, असं कवटाळे साहेबांनी सांगितलं. त्यानंतर मणक्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी न्यूरोकेअर लातूरचे प्रसिद्ध अश्विनी न्यूरोकेअर हॉस्पिटल येथे तिथं डॉक्टर साहेबाकडे गेलो. त्यांनी माझा डोक्याचा आणि मणक्याचा देखील MRI काढला आणि ते केल्यानंतर देखील त्यांनी मला सांगितलं की तुमची पर्सनॅलिटी तर एका मिलिटरी मॅनसारखी आहे आणि तुम्हाला काहीही झालेलं नाही, तरी मी तुम्हाला झोप लागण्यासाठी एक 4 दिवसाच्या गोळ्या देतो. अशा पद्धतीने मला त्यांनी कोर्स दिला होता. एक 4-5 दिवसानंतर तो त्रास मला कमी जास्त कमी जास्त प्रमाणात पुन्हा दिसू लागला.
त्यामुळे मला नेमकं कारण समजत नव्हतं. मी एवढ्या तपासण्या करूनही मला लक्षात येत नव्हतं. पण शेवटी माझे एक जवळचे मित्र होते शेषराव लातुरे, त्यांनी सांगितलं की सर तुम्ही एकदा प्रणव निसर्गोपचार तज्ज्ञाला एकदा भेट द्या आणि मग पुढचं तुम्ही नियोजन करा.
ओके. एकंदरीत ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला कसं वाटतंय? बरं वाटतंय की तुमच्या आजारामध्ये काय? हं?
बिलकुल. आजारामध्ये पहिल्यांदा मला कुठेही जर बोलायचं जरी झालं तरी मी 4 शब्दाच्या ठिकाणी 2 शब्द बोलायचं आणि एक कुठंतरी ताणतणाव, विचाराचं काहूर मनामध्ये होतं. पण आता ह्या 7-8-10 दिवसाच्या काळानंतर माझी तब्येत आता निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन, तब्येतीकडे, शरीराकडे बघण्याचा दृष्टिकोन, जेवण करताना देखील अन्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन, अशा विविध गोष्टीकडे माझा एवढा सकारात्मक दृष्टिकोन झालेला आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर जीवन माझं आता 40 संपले, आता लय झालं, माझे एक 4-5 वर्ष असतील असा एक भास मला कधी कधी होत होता.
ओके.
आणि पण आता इथून वाटतंय की आणखीन माझं एवढंच आयुष्य आणखीन आहे आणि ते मला एकदम आनंदात जगायचं आहे.
Great, great.
जसं की मी लहानपणी जगत होतो, अगदी इथून पुढचं आयुष्य मला त्याच पद्धतीत काढायचं आहे.
एकंदरीत ह्या गोष्टींची गरज वाटते की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये निसर्गोपचार, योगशास्त्र, समजा ध्यान याची गरज वाटते?
हो, बिलकुल. कारण ह्या बाबतीमध्ये आणखीन समाजामध्ये म्हणावा तेवढा अवेअरनेस नाही आहे.
ओके.
खरं सांगायचं म्हटलं तर माझ्यामध्येही नव्हता. कारण मलाही ज्यावेळेस काही बारीक सारीक दुखत होतं त्यावेळेस बऱ्याच जणांनी एक दोघांनी सल्ला दिला होता किंवा मी लातूरमध्ये फिरत असताना एक दोन ठिकाणी मला हे आयुर्वेदाचं पाहण्यात पण आलं होतं. परंतु माझे पाय तिकडे गेले नाहीत.
ओके.
मी पहिल्यांदा ॲलोपॅथी म्हणजे जे काही आपले डॉक्टर, हॉस्पिटल, मोठमोठे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याकडे प्रथमतः मी गेलो.
हां.
त्या सगळ्या लोकांनी मला नॉर्मल सांगितलं तरी माझा त्रास संपत नव्हता.
हं.
मग नेमकं झाले काय? मग हे तर सांगतात की बाबा काही नाही, पण मला तर त्रास आहे.
हं.
मग काय करावं म्हणून शेवटी खरं सांगायचं म्हटलं तर आयुर्वेदाशिवाय दुसरा कुठलाही उपचार माणसाला योग्य नाही, हे आज माझं मत बनलेलं आहे.
Great, great sir. असंच योग, निसर्गोपचार, आयुर्वेदाची कास तुम्ही धरा आणि आम्ही सांगितलेल्या दिनचर्येचं, आहार विहाराचं पालन करा. स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि मस्त रहा. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.